रेकॉर्डिंग मला कुठून होणार तुझं बरोबर? तिकडून, पलीकडून. ते मागे मागे घ्या, खुर्ची मागे घ्या. आहे, सुरू केलं.
आठवायचं.
त्यासाठी बंद करा.
पाण्यात.
सर या.
या. हे बघ.
Lady member. Sir आहे.
लेडीज. असते ना.
हे लेडीज लोग है ना.
हे.
Lot of ladies.
Pathak madam.
Pathak madam.
नाही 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 नाही, तुम्ही
अरे नाही, पाच पाच.
एक आहे ना. अच्छा.
अशीच आहे ना.
पाच.
आता आपण विश्व प्रार्थना जी ज्ञानेश्वर महाराजांनी सगळ्यांसाठी म्हटलेली आहे, ते पसायदान मी म्हणते. आता विश्वात्मके देवी येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाभो.
आणि जात. आता यानंतर आपल्या डिओमधले सगळे मराठी अभिमान गीत म्हणतील. वीणा पाटणकर मॅडम म्हणतील आणि त्यांच्या मागून आपण तसंच पुन्हा म्हणायचंय. आणि वीणा पाटणकर मॅडम या तुम्ही.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्मपंथ जात एक जाणतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
एवढ्या जगात माय मानतो मराठी.
एवढ्या जगात माय मानतो मराठी.
बोलतो
मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी.
आमुच्या मना मनात दंगते मराठी.
आमुच्या मना मनात दंगते मराठी.
आमुच्या रगारगात रंगते मराठी.
आमुच्या रगारगात रंगते मराठी.
आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी.
आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी.
आमुच्या नसा नसात नाचते मराठी.
आमुच्या नसा नसात नाचते मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी. वा, सुरेख.
आता यांना
आता पेढे सरांना बोलायचं आहे, नंतर मग पेढे मिळणार आहेत.
दोन शब्द.
सर.